Ambernath Ulhasnagar हद्दीवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वाराजवळ कल्याण बदलापूर राज्य महामार्गावर अपघाताचे प्रमाण वाढले आहे. येथील कल्याण बदलापूर रस्त्यावर सिमेंट कॉन्क्रीट रस्ता बांधण्यात आला होता. मात्र बांधकाम सुरू असताना एका अज्ञात गाडीने ओल्या रस्त्यावरून जात चाकाचे निशाण उमटले आहे. परंतु हे वळ बांधकामाच्या अंतिम अवस्थेत तसेच राहिले आणि सुकल्यानंतर कायमस्वरूपाचे ते झाले. त्यामुळे रस्त्याच्या या धोकादायक खोल निशाणीमुळे दुचाकीस्वारांसाठी अपघाती ठिकाण बनलं आहे. या अपूर्ण रस्त्यावरून वाहन चालवताना अनेक वेळा दुचाकीस्वारांचा तोल जाऊन अपघात होत आहे. स्थानिक रहिवाशांनी प्रशासनाकडे याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली असून रस्ता तत्काळ दुरुस्त करण्याची मागणी होऊ लागली. दरम्यान MMRDA अखत्यारीत असलेल्या या राज्यमार्गाच्या देखभालीचे काम उल्हासनगर सार्वजनिक बांधकाम विभागाकडे असून नागरिकांनी त्यांना वारंवार पत्रव्यवहार करून देखील काहीच ठोस पावलं उचलली गेली नाहीत. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाने या समस्येची गंभीर दखल घेऊन तातडीने उपाययोजना करावी, अन्यथा नागरिकांना पुढील तीव्र आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल असा इशारा देण्यात आलाय. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.